अलीकडेच लोकसभेच्या निवडणुका यांची तुतारी वाजली असता आज दिनांक अठरा रोजी सिन्नर शहरामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला. यामध्ये सी I S एफमधील एक अधिकारी, बेचाळीस कर्मचारी, सिन्नर पोलीस ठाण्यातील तीन अधिकारी, पंधरा अंमलदार व दहा होमगार्ड अशा सर्वांचा रूट मार्च काढण्यात आला. पोलीस कर्मचाऱ्यांचा हा रूट मार्च वैद्यवाडी, लाल चौक, नाशिक वेस, सरस्वती पूल, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावी वेस ते पोलीस ठाणे या भागातून काढण्यात आला.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक देशमाने सर यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली आज सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शहरातील प्रमुख ठिकाणे, महत्त्वाची ठिकाणे, वर्दळीची ठिकाणे आणि बाजारपेठ या ठिकाणी केंद्रीय सशस्त्र सुरक्षा दलाच्या वतीनं आम्ही एक रूट मार्च या ठिकाणी आज ठेवण्यात आला होता. साधारणतः शहरातील सर्व ठिकाणी आम्ही पायी हा गस्त त्या ठिकाणी केलेली आहे. या गस्तीचा किंवा या रूट मार्चचा प्रमुख उद्देश हा आहे की आदर्श आचारसंहिते संहिता लागू झालेली आहे. इलेक्शन कमिशननं ज्या सूचना आपणा सर्वांना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं पालन सर्वसामान्य लोकांकडून व्हावं. पोलीस दल श सज्ज आहे या निवडणुकीसाठी हा एक संदेश सर्वसामान्य लोकांमध्ये जावा आणि सर्व लोकांनी अतिशय निर्धोकपणे या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान करावं आणि जे काही बदमाश घटक असतात त्यांच्यापर्यंत हा एक मेसेज जावा की पोलीस अतिशय सज्ज पद्धतीनं काम करत आहेत. हा हेतू याच्यामध्ये आमचा होता. या प्रक्रियेमध्ये सी I S एफचे सशस्त्र अधिकारी व अंमलदार, सिन्नर पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी याच्यामध्ये भाग घेतला होता. धन्यवाद.